Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, SV Agro Solution Private Limited Indapur या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊस प्लस टरबूज या प्लॉटची पाहणी करण्याकरता आलो. या प्लॉटमध्ये आपण 6 फुटावर 1 जानेवारी टायमाला आपण ऊस लागवड केली होती. 6 बाय 2 1 फूट अंतरावर जेटाकोम काढलेला आहे. जेटाकोम काढल्यानंतर आपण आज जवळपास पहिली बाळ बांधणी चालू केलेली आहे शेतकऱ्यांनी. तर ह्याच्या अगोदर आपण यात आंतरपीक टरबूज घेतलं होतं मल्चिंगातून नळीवर. ही जी नळी आहे ना, ते आपण मल्चिंगमध्ये सेंटरला आपण 6 फुटावर आपण एक एक बेड टरबूजाचा आणि एक ऊसाचा बेड टाकला होता. तर याच्यामध्ये जवळपास एक 22 टनाच्या आसपास आपल्याला टरबूजाचा ॲव्हरेज निघले. तर यामध्ये सर्वप्रथम टरबूजाचं उत्पन्न जर पाहिलं तर शेतकरी आपल्याला स्वतः सांगते किती निघलं काय निघलं. आज जवळपास 13 मे 2024 आज रोजी हा प्लॉट 3 3 3 4 कांड्यावर आपल्याला आज ऊस पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो बघू शकतो तो 1 2 3 4 कांड्यावर ऊस तयार झालेला आहे. आणि जेटाकोम काढल्यामुळे आपल्याला जी संख्या पाहिजे मॅनेजमेंट 1 2 3 4 5 6 1 5 6 5 6 कांड्या व्यवस्थित आहेत. आणि एकरी आपण या पिका ऊसामध्ये सरासरी एक 45,000 ऊस आपण हा मेंटेन केलेला आहे. कारण दुसऱ्या वेळेस एक छाटणी करून घेतली होती. मागच्या छाटणीमध्ये आपण जेटा काढल्यानंतर एक महिन्यापूर्वी मागं आपण हा जे कोंब दिसतोय बारीक खराब असला हा काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आज आपण प्लॉटमध्ये पाहतो पूर्ण प्लॉट कांड्याला लागलेला आहे, एक समान आहे, वाढ बी एक समान आहे आणि ह्याची साईज कांद्याची ती सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. तर आपण शेतकरी यांना बोलू. विष्णू भाऊ नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विष्णू चोपडे, गाव दत्तबाग, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आज आपण या ऊसाच्या प्लॉटवर येतो. ह्या प्लॉटची लागवड कधीची आहे सर?
हा प्लॉटची लागवड जवळपास 1 जानेवारीची लागवड केलेली आहे.
1 जानेवारीची लागवड केलेली आहे.
हा
त्याच्यामध्ये आंतरपीक टरबूज होतं.
आंतरपीक टरबूज आपण घेतलेलं आहे.
किती निघलं होतं टरबूज याच्यात?
टरबूज आपल्याला 22 टन निघलेलं आहे.
22 टन. काय भावाने गेलं होतं?
आपलं टरबूज 10 रुपये किलो निघेल ते.
म्हणजे सरासरी तुम्हाला उत्पन्न किती मिळालं त्याचं?
टरबूजाचं उत्पन्न आम्हाला सरासरी हिशोब करून जवळपास 1,70,000पर्यंत आम्हाला उरलेले आहे टरबूजाचा कट करून हिशोब.
उरलेले आणि खर्च कट करता.
हा खर्च कट करता.
आज रोजी ऊसाचा प्लॉट जो आहे आज जवळपास 5 महिने म्हणजे 4 महिने पूर्ण झालेत, 4 महिने 15 दिवस, 13 मे आज.
हो हो
तर आज रोजी ज्या प्लॉटमध्ये आपण उभं होतो या प्लॉटमध्ये आणि मागचा जे तुमचा एक आपल्या ह्याच्यावर एक ऊसाचा प्लॉट बाकी दुसरा चालू आहे त्यात आणि ह्या ऊसात काय बदल वाटतोय?
हा दुसरा बदल भरपूर वाटतोय ना.
जो काय 4 फुटावर लावलेला आहे
4 फुटात आणि 6 फुटात बराचसा डिफरन्स वाटतोय, कारण की त्याची इतका गिरनरी पण वाटत नाही त्याला, आणि हे अंतर असल्यामुळं याची डुकराची ही जी संख्या पण आपल्याला जास्त पाहायला भेटत नाही
जास्त जाणवत नाही आणि मोकळी हवा असल्यामुळं कांड्याला प्रत्येक लागलेला ऊस हा दिसतोय.
जास्त.
आणि आपला जे 4 फुटावर ऊस आहे तो आपल्याला ह्या 4-5 4-5 कांड्यावर दिसतोय सध्या?
सध्या नाही दिसत, कमी वाटतंय.
तिथं फुटवा किती आहे?
फुटवा ह्यापेक्षा कमी आहे. जसं तुम्ही ह्या पद्धतीने सांगितलं होतं तसं इथं जसं
हां, तिथलचा फुटवा म्हणजे कसा वाटतोय तुम्हाला?
तिथला फुटवा ह्याच्यापेक्षा जास्त आहे, पण तिथं एवढं आहे की कांड्याला ऊस तिथला लागलेला नाही, इथला कांड्याला ऊस लागलेला आहे.
हां हां, इथं कांड्याला तुम्हाला 4-4 5-5 कांडे दिसतात.
हा,
बरं मित्रांनो, पाहू शकतो आपण आज इथं माती भरणी चालू आहे. आपण याला बेसल डोस बी दिलेला आहे. यामध्ये फ्रुटर, कॅन्टर, ग्रीन आणि 1840. हा पूर्ण 1 एकरचा प्लॉट आहे. आपण विरळणी 2 वेळेस करून जवळपास किती एक 5 6 7 8 7 8 ऊसाची संख्या आपण मेंटेन ठेवलेली आहे. मित्रांनो, प्लॉट कसा वाटतोय कमेंट करून सांगा. प्लॉट आवडल्यास एसव्ही तंत्रज्ञान अवश्य वापरा. एक वेळेस तरी आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कमीत कमी ज्याच्याकडे एक 5 एकर क्षेत्र आहे त्या शेतकऱ्यांनी 1 एकरला तरी अवश्य वापरावं. आपण पाहतो ते फवारण्या झाल्यामुळे ऊसाची पानाची साईज, ग्रीनरी, शायनिंग आणि थोडं पाणी कमी असल्यामुळे आज सुकलेला ऊस जाणवतोय. हे मित्रांनो लोकेशन आपण इथं टरबूजाचा प्लॉट बघत होतो त्या शेतामध्येच.
ठीक आहे, bye.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.